बिग बॉसच्या मराठीच्या न्यू प्रोमोमध्ये दिव्या शिंदेला केल्या सर्व घरवाल्यांनी टार्गेट. चला, नेमकं काय झालं या व्हिडिओमध्ये पाहूया. तर कॅप्टन्सीचा टास्क चालू होता आणि एक कॅप्टनला आपल्याला निवडून आणायचा होता. तर दिव्या शिंदेला की नाही सर्व घरवाले एक एक करून की नाही त्याला सांगून आलं की दिव्या शिंदेमध्ये की नाही हे कमी आहे. तर सर्वात पहिले रुचिताने चालू केली. रुचिता म्हणली की हे कॅपेबल नाही, म्हणजे अनुभव याला जास्त नाही, हे करू शकत नाही, डिसिजन जे आहे ना हे बरोबर बराबर घेऊ शकत नाही, असं रुचिताने त्याला सांगितले. आणि त्यानंतर बाई आपले 2-3 भाऊ जे होते बसून ते बी लागले दिव्या शिंदेला टार्गेट करायला. तेही सांगू लागले की दिव्या शिंदेपाशी अनुभव नाही, दिव्या शिंदेला की नाही म्हणजे घरचा जास्त नॉलेज नाही, हे करू शकत नाही, असे काही गोष्टींना दिव्या शिंदेला सांगितले. तर बाई दिव्या शिंदेला आला राग आणि ते बाई ताबडतोब असं जबरदस्त रिप्लाय दिले की माणूस जन्मताच अनुभव घेऊन बाहेर निघत नाही, असं दिव्या शिंदेने बाई ताबडतोब रिप्लाय दिला आणि सर्वाची बोलती बंद केली. दिव्या शिंदे बाई एकदम जबरदस्त सांगितले, कारण की नाही माणूस जन्मता थोडी अनुभव घेऊन जन्मतो, असं जन्मत नाही ना डायरेक्ट बाई, त्याला बी टाईम लागते, वेळ लागते, ते शिकतो, मग नंतर अनुभव घेतो त्या गोष्टीचा, असं दिव्या शिंदेचं म्हणणं होतं. तर मित्रांनो, दिव्या शिंदेने एकदम जबरदस्त रिप्लाय दिला आणि सर्वाची बोलती एकदम जबरदस्त बंद करून टाकली. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, जे दिव्या शिंदेचा जे रिप्लाय होता ना एकदम ताबडतोबचा, तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि दिव्या शिंदे बाई कॅप्टन बनणार या न बनणार तुम्ही ते बी सांगून मला कमेंटमध्ये आणि नक्की करा. कारण की नाही माझ्या चॅनलवर नये असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच मी नवीन नवीन आनंद देत राहीन आणि तुम्हाला लवकर नॉलेज ह्या गोष्टीचा मी लवकर लवकर देत राहीन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.